हल्ली कॅमेरावाले, शूटिंगवाले भरपूर झालेत आणि त्यात हातात माईकचे बांबू घेऊन फिरणारे जास्तच असून पंधरा दिवसांपूर्वी हे चॅनलवाले नगर जिल्ह्याला माहीत नव्हते का? आता लोकांच्या समोर जातात आणि विचारतात तुम्हाला काय वाटतं? अहो, पत्रकारच नाही तर निवडणूक झाल्यावरही बाजारामध्ये फिरणारे चॅनलवाले तुम्हाला दिसणार पण नाहीत. अहमदनगरच्या दक्षिण लोकसभा मतदारसंघातील गावोगाव आणि बाजारामध्ये मतदारांचं मत मतांतर जाणून घेणाऱ्या विविध चॅनलच्या पत्रकारांची महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खिल्ली उडवल्यानं पत्रकारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. निमित्त होतं अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील शेवगाव तालुक्याच्या चापडगाव या ठिकाणचं. भाजप पक्षांच्या बूथ प्रमुखांची आणि कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणीच्या बैठकीमध्ये हे वक्तव्य केल्यानं पत्रकारांमध्ये असंतोषाची लाट निर्माण झाल्याचं चित्र दिसून येत आहे. यावेळी शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
हल्ली कॅमेरावाले भरपूर झाले शूटिंग काढणारे, आणि त्यापेक्षा जास्त ते माईकचं बांबू घेऊन फिरणारे झाले. की कोणत्या चॅनलचे कधी तर चॅनल पंधरा दिवसापूर्वी या नगर जिल्ह्याला माहीत नव्हता, पण अचानक त्या कॅमेऱ्यासमोर त्याच्या दांडक्यावर एखादं चिन्ह लागतंय आणि तो माणसाला जाऊन विचारतो, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं. विषय हा नाही की त्यांना विचारलं जातं, विषय हा आहे की एक दिवस अगोदर येऊन त्यांना तयार केलं जातं की काय बोलायचंय. बरोबर तो व्यक्ती तिथं बसलेला असतो, बरोबर दांडका घेऊन तो माणूस तिथं जातो. आणि हे सगळे जे मुलाखती घेणारे लोक आहेत त्यांचे चेहरे लक्षात ठेवा, हे परत तेरा मे नंतर तुम्हाला कधीच आयुष्यभर दिसणार नाही, कारण की हे पत्रकारच नाहीये, कारण की हे पत्रकारच नाहीये. जसं समोरच्या आमच्या उमेदवारांकडे प्रत्येक गोष्ट भाड्याने आहे, तसे काही लोक हे दांडके घेऊन तुम्हाला काय बरं, एक गडी असा पेटलेला मुंगीचा.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.